महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरील खंडाळा बोरघाटात दुसऱ्या दिवशीही प्रचंड वाहतूक कोंडी झाली असून एक्सप्रेसवेवरील अमृतांजन ब्रिज ते खोपोली एक्झिटपर्यंत 7 ते 8 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. जुन्या महामार्गावरील बोरघाटातही अंडा पॉईंट जवळ वाहतूक कोंडी झाली आहे. सलग सुट्ट्या आल्याने या परिसरात 2 दिवसात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. अमृतांजन ब्रिज ते खोपोली एक्झिट दरम्यान ही वाहतूक कोंडी झाली आहे. विशेषतः मुंबईहून पुण्याकडे जाणाऱ्या लेनवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सलग दुसऱ्या दिवशी आलेल्या सुट्ट्यांमुळे पर्यटक आणि प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. याचा थेट परिणाम एक्सप्रेसवेवरील वाहतुकीवर झालाय. खंडाळा घाट परिसरात तब्बल 7 ते 8 किलोमीटर वाहतूक ठप्प झाल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यातच काही अवजड वाहनांनी लेन शिस्त न पाळता वाहने चालवल्यामुळे वाहतूक कोंडी अधिकच तीव्र झाली आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी महामार्ग पोलिसांकडून दर 15 मिनिटांनी वाहतूक ब्लॉक घेऊन हळूहळू वाहने पुढे सोडत आहेत. मात्र वाढलेल्या वाहन संख्येमुळे वाहतूक पूर्वपदावर येण्यासाठी अधिकचा वेळ लागण्याची शक्यता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.